राम राम भावांनो, एकवीस दिवस एकवीस बिझनेस आयडिया सिरीजच्या सातव्या आयडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फक्त तीस हजार रुपयांच्या गुंतवणुकीमध्ये तुमचा स्वतःचा ब्रँड कसा तयार करायचा आणि दिवसाला दहा हजार रुपये कसे कमवायची याची complete A to Z blueprint देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आयडिया तुमचं आयुष्य बदलू शकते. मित्रांनो, एका मिनिटामध्ये आयुष्य नाही बदलत, पण एका मिनिटात घेतलेल्या निर्णयामुळे आयुष्य नक्की बदलू शकतं. मित्रांनो, मोबाईल कव्हर विकणं म्हणजे फक्त एक वस्तू विकणं नाही. विचार करा, आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि प्रत्येकाला आपला मोबाईल इतरांपेक्षा वेगळा दाखवा वाटतो, बरोबर आहे का नाही? तुम्हाला वाटतो का नाही? येस, तीच आयडिया मित्रांनो. तुम्ही लोकांच्या याच गरजेला, त्यांच्या भावनांना एका व्यवसायात बदलणार आहात. तुम्ही फक्त एक कव्हर नाही, तर लोकांच्या आवडीची स्टाईल स्टेटमेंट विकणार आहात. त्यामुळे याकडे छोटा धंदा म्हणून बघू नका. हा तुमचा स्वतःचा ब्रँड बनवण्याची पहिली पायरी आहे. हा तुमचा माइंडसेट ठेवा. चला आता थेट मुद्द्यावर येऊ. हा व्यवसाय सुरू कसा करायचा? पहिली स्टेप, गुंतवणूक. तुम्हाला लागतील फक्त तीन गोष्टी: सब्लिमेशन प्रिंटिंग मशीन आणि हीट प्रेस. हे कॉम्बो तुम्हाला ऑनलाईन किंवा बाजारात साधारणतः पंधरा ते अठरा हजारात मिळेल. एक साधा प्रिंटर दोन ते तीन हजारात मिळेल. त्यासाठी लागणारा कच्चा माल म्हणजे प्लेन मोबाईल कव्हर्स आणि प्रिंटिंग पेपर्स हे तुम्हाला इंडिया मार्टवरून सुरुवातीला दहा हजार रुपयांची खरेदी करू शकतात. एकूण गुंतवणूक तीस हजार रुपये. सर, सगळं खरं आहे, पण आम्हाला किती मिळणार? मित्रांनो, एक प्लेन कव्हर चाळीस रुपयांना मिळतो. प्रिंटिंग आणि इतर खर्च तीस रुपये. एक कव्हर तयार करण्याचा खर्च असतो सत्तर. विक्री किंमत अडीचशे ते तीनशे रुपये. एका कव्हर मागे एकशे ऐंशी ते दोनशे तीस रुपये नफा होतो. आता मित्रांनो, माल तर तुम्ही तयार करू शकता, ते तुम्हाला सगळं कळालं, पण विकायचं कसं हे मी तुम्हाला डिटेल सांगतो. आणि हीच तर खरी गंमत आहे. मी तुम्हाला दोन हुकुमी एक्के सांगणार आहे. पहिलं ऑफलाईन मार्केटिंग. कॉलेज आणि क्लासेस. तुमच्या कॉलेजच्या कट्ट्यावर किंवा जवळच्या क्लासेस बाहेर एक छोटासा टेबल लावा आणि मित्रांना सांगा, तिथेच तुम्हाला पहिल्या दहा ऑर्डर मिळतील. त्याच्यानंतर स्थानिक दुकानांना भेटा. तुमच्या परिसरातील मोबाईल शॉप्समध्ये जाऊन त्यांना सांगा की तुम्ही कस्टमाइज कव्हर बनवून द्याल, तर प्रत्येक कव्हर मागं कमिशन द्या, म्हणजे तेही विकतील. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढचं आहे ऑनलाईन मार्केटिंग. इंस्टाग्रामवर स्वतःचं पेज बनवा आणि ते पेज बनवण्यासाठी नाव काय द्या माहितीये का? Your city custom covers असं काहीतरी आकर्षक नाव ठेवा. तुम्ही बनवलेल्या कव्हरचे सुंदर फोटो आणि रील्स रोज टाकत चला. रील्सचा वापर करा. बिफोर आणि आफ्टर, म्हणजे पहिला प्लेन कव्हर होता, नंतर प्रिंटेड करून कसं, आणि इमोशन सोबत खेळा. म्हणजे बर्थडेचा दिला एखाद्याला गिफ्ट, गिफ्टिंग मध्ये ते वापरण्यासाठी ट्राय करा. त्याच्यानंतर पॅकेजिंगचे व्हिडिओ टाका, ग्राहकांच्या प्रतिक्रियेचे व्हिडिओ बनवा, ट्रेंडिंग गाण्यांचा वापर करा. एक रील व्हायरल झाली की तुमचा खेळ झाला समजा. त्याच्यानंतर व्हॉट्सअप बिझनेसवर या. एका प्रोफेशनल कॅटलॉग बनवा आणि तुमच्या सर्व कॉन्टॅक्ट्सना पाठवा.
आपल्याला फक्त ऐंशी हजार रुपये महिन्याला कमवून थांबवायचं नाहीये. याला मोठ्या लेवलला कसं न्यायचं, त्यासाठी नवीन नवीन त्याच्यासोबत प्रोडक्ट जोडा. त्याच मशीनवर तुम्ही एक चेन, पॉप सॉकेट, कॉफी, मग नंतर टी शर्ट सुद्धा प्रिंट करू शकतात. तुमची प्रोडक्ट रेंज वाढवा, तुमची वेबसाईट बनवा. शॉपिफाय सारख्या प्लॅटफॉर्मवर अगदी कमी खर्चात तुमची स्वतःची ई कॉमर्स वेबसाईट बनवा. आता त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार माहितीये का? एक छोटीशी टीम तयार करावं लागणार आहे. ऑर्डर वाढल्यानंतर एकट्याने काम करणं शक्य नाही. मदतीसाठी एक किंवा दोन माणसं ठेवा. कॉर्पोरेट ऑर्डर्स आणा. मोठ्या कंपन्यांना त्यांच्या ब्रँडच्या नावाने कव्हर्स किंवा गिफ्ट्स बनवून देण्याच्या मोठ्या ऑर्डर्स मिळवा. तर मित्रांनो, ही आहे मोबाईल कव्हर व्यवसायाची संपूर्ण ब्ल्यू प्रिंट. तीस हजाराची गुंतवणूक, पण त्यासोबत थोडी मेहनत आणि योग्य मार्केटिंग तुम्हाला महिन्याला एक लाख रुपये आरामात कमवून देऊ शकते. त्याच्यामुळे सुरुवात करा, थांबू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून कमेंटमध्ये लिहा हॅशटॅग हर घर उद्योजक आणि तुमच्या त्या मित्राला शेअर करा जो कारण देतोय ना बिझनेस सुरू करायला माझ्याकडे पैसे नाही. तुमच्या एका मोबाईलच्या किमतीपेक्षा कमी रुपयांमध्ये सुरू होणारा हा व्यवसाय त्याच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे. हर घर उद्योजक, घर घर उद्योजक.